चालू करू. गोष्ट ऐकायची आहे सगळ्यांना. म्हणा आता माझ्या मागून. रामायणाच्या गोष्टी, गोष्ट 9वी. आता जरा गाण्यातलं आहे बरं का. स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे. ही गोष्ट आज आपण म्हणणार आहोत. श्री राम श्री राम श्री राम. दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी विश्वामित्र श्रीराम आणि लक्ष्मण यांना घेऊन स्वयंवर मंडपाकडे निघाले. स्वयंवर मंडप माणसांनी फुलून गेला होता. पृथ्वीवरचे सर्व राजे तिथे हजर होते. काही राक्षसांनी राजांचे मायावी रूप घेऊन तिथे आले होते. त्यात लंकेचा राजा रावणही होता. श्रीरामाचे मोहक रूप पाहून सगळ्यांना आश्चर्य वाटले. त्याचे चालणे, बोलणे, असणे सारेच आकर्षक आणि मनाला भुरळ पाडणारे. राम आणि लक्ष्मण यांच्यासाठी उच्चासने राखून ठेवली होती. पण उच्चासनावर न बसता आपले गुरु विश्वामित्र ऋषी यांच्या पायाजवळ ते नम्रतेने बसले होते. राजा जनकाने स्वरमाला घेऊन उभ्या असलेल्या सीतेजवळ येऊन जाहीर केले, यज्ञाच्या वेदीवर एक शिवधनुष्य ठेवलेले आहे. हे धनुष्य भगवान शंकराकडून आले आहे. या प्रचंड शिवधनुष्याला वाकून जो कोणी वीर प्रत्यंचा चढवील, म्हणजे दोरी अडकवेल, त्याला माझी जानकी स्वरमाला अर्पण करेल. एवढे मोठे धनुष्य बघून साऱ्या सभेत शांतता पसरली. बहुतेक राजांनी निराश होऊन मान खाली घातली. शेवटी एक राजपुत्र हिम्मत करून शिवधनुष्याजवळ गेला, पण ते प्रचंड धनुष्य त्याला जागचे हलवताही येईना. मान खाली घालून आपल्या जागेवर तो परत येऊन बसला. आणखी काही राजांनी प्रयत्नांची पराकाष्ठा केली, पण कुणालाच ते जमले नाही. सगळ्यांची फजिती पाहून लगेच राजा रावण असुरी हास्य करत उठला.
आणि म्हणाला, हे शिवधनुष्य मी अगदी सहजपणे उचलून माझा पराक्रम तुम्हाला दाखवतो. त्याचे शब्द विजेच्या कडकडाटासारखे होते. रावणाचा देह प्रचंड मोठा होता. रावणाने धनुष्याला हात लावताच ते प्रचंड धनुष्य रावणाच्या अंगावर कोसळले. त्या धनुष्याच्या वजनामुळे रावण जमिनीवर पडला. आपली सगळी ताकद पणाला लावून देखील ते धनुष्य त्याला अंगावरून दूर करता येईना. श्रीरामांनी विश्वामित्र ऋषींची परवानगी घेतली. त्यांना वंदन केले आणि सभेच्या मध्यभागी येऊन उभा राहिला. श्रीरामाने अत्यंत नम्रपणे शिवधनुष्याला वंदन केले. फक्त एका हाताने उचलून उजव्या हाताने प्रत्यंचा म्हणजे दोरी चढवू लागला. तोच विजेचा कडकडाट होऊन त्या प्रचंड धनुष्याचे दोन तुकडे झाले आणि श्रीरामांच्या पायापाशी पडले. तेवढ्यात श्रीरामांवर आकाशातून पुष्पवृष्टी झाली.
टाळ्यांचा प्रचंड कडकडाट झाला. चौघडा वाजला. सनईचे मंजूळ स्वर निघाले. विश्वामित्रांच्या डोळ्यातून आनंदाश्रू ओघळले. शाबास श्रीरामा, शाबास. रघुकुलाची कीर्ती तू वाढवलीस. आज इक्ष्वाकू वंशधन्य झाला. श्रीरामाला पंचारतीने ओवाळण्यात आले. सीतेला घेऊन राजा जनक पुढे आला. सीतेने प्रभू रामचंद्रांच्या गळ्यात स्वयंवर माला घातली. सौंदर्य आणि शौर्य एकरूप झाले होते. स्वयंवर झाले सीतेचे. स्वयंवर झाले सीतेचे. प्रभू श्री रामचंद्र की, प्रभू श्री रामचंद्र की, प्रभू श्री रामचंद्र की. संपली आमची गोष्ट.